नमस्कार. शैक्षणिक वर्ष 2025-26 या शैक्षणिक वर्षात आपण 100% मुलांना शाळेत प्रवेशित करण्याच्या उद्देशाबरोबरच अजून एक उपक्रम यशस्वी केला आहे, तो म्हणजे एक झाड उंबराचे. उंबराच्या झाडाचं आपण शाळांमधून रोपण करून त्याचं संवर्धन करत आहोत आणि पर्यावरण संवर्धनाला हातभार लावत आहोत. पण उंबराचेच झाड का, याचे कारण आपण जाणून घेऊया. तर उंबराच्या झाडाचं असलेलं धार्मिक, पर्यावरण आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून जे महत्त्व आहे त्या महत्वानुसार आपण उंबराच्या झाडाचं रोपण केलेलं आहे. तर आपण त्याची माहिती आज घेऊया. उंबर म्हणजेच औदुंबर. औदुंबर हे उंबराचं नाव संस्कृत भाषेतून आलं आहे. त्यालाच डुंबर, घुल्लर असेही म्हणतात. उंबराच्या झाडाचं इंग्रजी नाव आहे क्लस्टर फिग आणि याचं वैज्ञानिक नाव आहे फायकस रॅसिमोसा. तर हे उंबराचं झाड, या झाडाला धार्मिक महत्त्व आहे. हे वृक्ष पूजनीय मानलं जातं. याचं कारण म्हणजे उंबराच्या झाडाखाली श्री दत्तगुरूंचा वास असतो. श्री दत्तगुरू म्हणजेच ब्रह्म, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींना जगातील, ब्रह्मांडातील संपूर्ण ज्ञान असल्याने आणि त्यांचाच वास्तव्य उंबराच्या झाडाखाली असल्याने उंबराच्या झाडाला दत्तगुरूंचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही साधक या उंबराच्या झाडाला प्रदक्षिणा करताना दिसतात. उंबराच्या झाडाला संथगतीने प्रदक्षिणा घातल्यास पुण्यफलाची प्राप्ती होते असं मानलं जातं. उंबराच्या झाडाचे हे धार्मिक महत्त्व झाले. आता आपण उंबराच्या झाडाचे पर्यावरणीय महत्त्व बघूया. उंबराचं झाड हे जैवविविधतेचं रक्षण करतो. कसं? कारण उंबराच्या झाडावर कावळा, मैना, साळुंखी, वटवाघळे हे पक्षी बसतात. याशिवाय अनेक कीटक देखील असतात. उंबराचं झाडाचं जे फळ आहे ते या कीटकांचं, या पक्ष्यांचं आवडतं खाद्य आहे आणि त्यांचं वास्तव्य देखील या झाडांवर असतं. त्यामुळे आपोआप जैविक अन्न साखळी राखली जाते. दुसरं म्हणजे उंबर या वृक्षाची छाया घनदाट असते, त्यामुळे हवा स्वच्छ राखली जाते. उंबराच्या झाडामुळे भूजल पातळी वाढण्यास मदत होते. उंबराची मुळे जमिनी अंतर्गत पाण्याचे शोषण करतात आणि ते साठवून ठेवतात, टिकवून ठेवतात. त्यामुळे जमिनी अंतर्गत पाण्याचे साठे वाढतात. तसेच उंबराच्या जे मूळ असतं ते माती घट्ट धरून ठेवतं, त्यामुळे जमिनीची धूप होण्यापासून, भूक्षय होण्यापासून संरक्षण मिळते. याशिवाय उंबर हे झाड लावल्यामुळे शहरातील आणि गावागावातील हरित पट्टा वाढतो. हे पर्यावरणीय महत्त्व आपण अभ्यासले. आता आपण उंबराचे वैज्ञानिक महत्त्व अभ्यासूया. उंबर या झाडाच्या फळामध्ये, सालीमध्ये तसेच त्याच्या दुधामध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. उंबराच्या झाडाच्या हे वेगवेगळे भाग वापरून मधुमेह निवारण, जखमा भरणे, व्रण भरणे, त्वचारोग निवारण यासारख्या व्याधींमध्ये उपयुक्त ठरतील अशी औषधं तयार केली जातात. तसेच उंबराचं झाड हे वनस्पतीशास्त्रातील महत्त्वाचा अभ्यास विषय आहे, कारण उंबराचं जे फळ असतं त्या फळाच्या आतमध्ये त्याचं फूल असतं आणि उंबराच्या फुलाची ही अद्वितीय रचना अभ्यासण्यासाठी वनस्पतीशास्त्रामध्ये भरपूर वाव आहे. वनस्पतीशास्त्रात उंबराच्या फुलाची ही रचना अभ्यासणे हा महत्त्वाचा अभ्यास विषय आहे. उंबराचे फळ म्हणजेच उंबर याच्या आतमध्ये फिगवॅस नावाचा कीटक अंडी घालतो आणि परागण घडवून आणतो. सहजीवन या जैविक संकल्पनेचे हे उत्कृष्ट उदाहरण आहे. उंबराची फुलं ही बाहेरून दिसत नसल्यामुळे दुसरा कुठलाच सामान्य कीटक त्यावर अंडी घालू शकत नाही. त्यामुळे फिगवॅस
यांचे सहजीवन वैज्ञानिक दृष्टिकोनातून फारच अनोखे आहे. हे नातं अभ्यासून सहजीवन, उत्क्रांती आणि जैवविविधतेचे नियम समजावून घेता येतात. औदुंबराचे फळ म्हणजे एक प्रकारचे बंद फुलपात्र असते. हे फळ आतून पोकळ असते आणि त्याच्या आतील बाजूला लहान लहान फुलं असतात. ही फुलं बाहेरून दिसत नाही. औदुंबर माशी ही आकाराने खूप लहान असल्याने ती औदुंबर फळाच्या आत छोट्या छिद्रातून प्रवेश करते आणि आत गेल्यावर ती फुलांवर अंडी घालते आणि परागण करते. त्यामुळे औदुंबराला फळधारणा होते. या उंबरमाशीचे आणि उंबराचे नाते एकमेकावर पूर्णपणे अवलंबून असते. ना उंबरमाशीसाठी दुसरा फुलांचा प्रकार असतो, ना औदुंबरासाठी दुसरा परागण करणारा कीटक. या एका छोट्याशा माशीमुळे संपूर्ण झाडाची प्रजनन प्रक्रिया चालते. हे निसर्गातील समतोलाचे उदाहरण आहे.
अनेक कवी आणि लेखकाने औदुंबर वृक्षाचे आपल्या कथा, कविता आणि कादंबऱ्यामधून भरभरून वर्णन केले आहे. त्यापैकीच एक म्हणजे बालकवी. बालकवी आपल्या औदुंबर नावाच्या कवितेत निसर्गाशी या वृक्षाची असलेली एकात्मता, त्याची शांतता आणि या वृक्षाचं सौंदर्य वर्णन केलेलं आहे. पहा ना, किती सुंदर वर्णन करतात बालकवी. ऐल तटावर पैल तटावर हिरवाळी लेऊन, निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून. चार घरांचे गाव चिमुकले पैल टेकडीकडे, शेतमळ्यांची दाट लागली हिरवी गर्दी पुढे. पायवाट पांढरी तयातून अडवी तिडवी पडे, हिरव्या कुरणामधून चालली काळ्या डोहाकडे. झाकाळून जळ गोड काळीमा पसरे लाटांवर, पाय टाकुनी जळात बसला असला औदुंबर. म्हणजे औदुंबर वृक्षाने आपले पाय पाण्यात सोडले आहेत असं जिवंत वर्णन बालकवींनी आपल्या कवितेत केलं आहे. याशिवाय गावात मंदिराच्या परिसरात औदुंबर वृक्षाची झाडं असतात. त्याखाली बसून गावातील प्रश्न सोडविले जातात, परिषदा होतात, पंचायती भरतात, चर्चा होते, भजन कीर्तनाचे कार्यक्रम होतात. म्हणजेच गावात एकोपा आणि सुसंवाद राखला जातो.
ते या औदुंबर वृक्षामुळे. म्हणूनच औदुंबर वृक्षाला गुरुस्थानी मानलं जातं.
पर्यावरणीय, वैज्ञानिक आणि धार्मिक महत्त्व आहे. म्हणून आपण फक्त शाळेच्या परिसरातच नाही, तर आपल्याला जिथे जागा मिळेल तिथे घर, शेती आणि रस्त्याच्या कडेला सुद्धा आपण औदुंबर या वृक्षाची लागवड केली पाहिजे, त्याचं जतन संवर्धन केलं पाहिजे. सध्या सुरू असलेला शासनाचा हरित महाराष्ट्र उपक्रम, या उपक्रमाअंतर्गत देखील आपण उंबराच्या झाडाचे रोपण करूया आणि पर्यावरण संवर्धनाला हातभार लावूया. उंबराच्या झाडाचे एवढे सगळे महत्त्व जाणून घेतल्यानंतर आज आपण शासनाच्या हरित महाराष्ट्र उपक्रमाअंतर्गत एक पेड माँ के नाम औदुंबराचे वृक्ष लावूया.
औदुंबर हे केवळ झाड नाही, तर श्रद्धेचं आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. त्याची लागवड करून मनाला केवळ समाधानच मिळालं नाही, तर एक प्रकारची शांतता आणि सकारात्मक ऊर्जा देखील मिळाली.
रोपण केलेले आहे आणि याचं आपण जतन संवर्धन करूया. हा, झाडे लावा, झाडे जगवा. धन्यवाद. जय हिंद.